नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की सध्याच्या परिस्थितीत हरभऱ्याच्या पिकामध्ये आता शंभर टक्के करा या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की हरभरा पिकामध्ये सध्याच्या कंडिशनला आता आपण शंभर टक्के करायला पाहिजे झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर, की ज्याच्यामुळे हरभऱ्याच्या पिकामध्ये उत्पादन वाढीत होणार भरघोस वाढ. मग झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याच्या पिकामध्ये का करावा, कधी करावा, किती करावा आणि कसा करावा व याच्यासाठी आपल्याला एकरी किती खर्च येऊ शकतो, या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत मिळणार आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की ज्याच्यामुळे हरभरा पिकाच्या उत्पादनात होणार आता भरघोस वाढ, यासाठी आपल्याला सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याच्या पिकामध्ये करावा लागणार आहे झिरो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर. झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खतामध्ये कोणता कंटेंट आहे, याचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा व यासाठी एकरी किती खर्च येऊ शकतो, सगळं आता समजावून सांगतो. झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खतामध्ये शून्य टक्के नायट्रोजन, बावन्न टक्के फॉस्फरस आणि चौतीस टक्के पोटॅशियम असते. याचा वापर खास करून आपण जर बघितलं तर नायट्रोजन पिकांच्या वाढीसाठी, फॉस्फरस कळी आणि फुलं न गळण्यासाठी व जास्तीत जास्त कळ्या आणि फुलं लागण्यासाठी, आणि पोटॅशियम लागलेले जे घाटे येतं याच्यामध्ये सोला भरण्यासाठी आणि पोकण्यासाठी कामाला येतो, म्हणजे वजन वाढीसाठी. तर आताच्या कंडिशनला आपण बघितलं तर हरभरा पीक हे आपण बघितलं कळीतून फुलोरा अवस्थेत आले आणि कुठं कुठं फुलोरा अवस्थेतून काही प्रमाणात हे घाटे अवस्थेत चालले. जेव्हा आपलं पीक फुलोरा अवस्थेतून घाटे अवस्थेत जायला सुरू होते, हीच ती योग्य परिस्थिती व वेळ की ज्या काळी ज्यावेळी आपल्याला हरभऱ्याच्या पिकामध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. मग या खताचा वापर किती करायचा आहे तर पंधरा लिटरच्या पंपाला शंभर ग्राम या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. वापर करण्याचा फायदा काय की ज्या काही तुमच्या या ठिकाणी हरभऱ्याच्या पिकाला फुलं लागली ते गळणार नाहीत. सर्व फुलांचं परावर्तन हे घाट्यामध्ये होईल बावन्न टक्के फॉस्फरसमुळं आणि चौतीस टक्के पोटॅशियममुळं घाटा मोठा होईल. त्यातला सोला जो आहे ज्याला आपण हरभऱ्याचा दाणा म्हणतो तो मोठा होणार आहे आणि हरभरा भरीव होऊन वजन वाढीसाठी मदत होईल. त्यामुळं एकीकडे हरभरा हा वजनदार भरेल तर दुसरीकडे हरभरा पोकणार म्हणजे जास्त उत्पादन आपलं होणार. या जर गोष्टीचा विचार केला तर याच्यामुळं हरभरा पिकात सध्याच्या कंडिशनला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा आपण वापर करायला पाहिजे. मग झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर केल्यानंतर एकरी खर्च किती येऊ शकतो तर झिरो बावन्न चौतीस या खताचा जो एक किलोचा पुडा आहे तो साधारणतः एकशे वीस रुपये ते एकशे चाळीस रुपयाच्या आसपास येतो. आता समजा तुमच्या इथं दहा टाक्या पडल्या तर तुम्हाला एवढा खर्च येईल, सात आठ टाक्या पडल्या तर शंभर रुपयाच्या आतनं बाहेर तुमचा खर्च येईल. पण एवढं सांगतो याच्यामुळं तुमचं भरघोस हरभरा उत्पादन जे मिळवण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी एक पाऊल या ठिकाणी पुढे टाकू शकतात. एवढं सांगतो की शंभर रुपयाच्या खर्चामुळे कमीत कमी तुम्हाला दहा हजार रुपयाचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मग विचार करून बघा की तुम्हाला हा या ठिकाणी प्रयोग करायचा आहे अथवा नाही. आता याचा वापर तुम्ही कशा कशासोबत करू शकतात, याचा वापर तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत, कोणत्याही टॉनिकसोबत करू शकतात. म्हणजे असं काही बंधन नाही की याची स्पेशल फवारणी घ्यावी, तुम्हाला वेगळा खर्च फवारणीसाठी करायची गरज नाही. तर ही माहिती आणि हा संपूर्ण व्हिडिओ की ज्यामुळे हरभऱ्याच्या पिकाचं विक्रमी उत्पादन यावर्षी आपलं होऊ शकते, कसा बरं वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.